मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील म्हसवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावातील 16 वर्षाची अल्पवयीन मुलीने बाळाला जन्म दिलाय. अल्पवयीन मुलीच्या वर्गमित्राने मनाविरुद्ध शरीर संबंध ठेवल्याने ती गरोदर राहिली असून नुकतेच तिने सातारा येथील रुग्णालयामध्ये बाळाला जन्म दिलाय. नितीन धनाजी ढेरे, राहणार बनगरवाडी असं गुन्हा दाखल झालेल्या वर्गमित्राचं नाव असून त्यास अटक करून न्यायालयामध्ये हजर करून 4 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट 2024 ते आज अखेर माण तालुक्यातील देवापूर आणि दिघंची, तालुका आटपाडी येथील लॉजवर नेऊन अल्पवयीन मुलीचा वर्गमित्र नितीन धनाजी ढेरे, राहणार बनगरवाडी याने अल्पवयीन आहे हे माहीत असून सुद्धा त्याने बरोबर मैत्रीचे नाते निर्माण करून आपण फिरायला जाऊ असे सांगून वारंवार दिघंची येथील लॉजवर जाऊ असे सांगून जबरदस्तीने तसेच कॉलेजमध्ये माझी बदनामी करण्याची धमकी देऊन इच्छेविरुद्ध वारंवार शारीरिक संबंध ठेवून त्या अल्पवयीन मुलीला गरोदर केलं. नुकताच त्या मुलीने बाळाला जन्म दिला अशी तक्रार पीडित अल्पवयीन मुलीने दिली. सदर घटनेची दखल घेऊन म्हसवड पोलिसांनी आरोपी नितीन ढेरे यास अटक करून सत्र न्यायालय वडूज येथे पोलीस रिमांड करीत हजर केले असता माननीय न्यायालयाने 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे. अधिक तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.